दांडेली तालुक्यातील बर्ची वनक्षेत्रात 2 वर्षापूर्वी हातपाय कापलेल्या अवस्थेत वाघाचा मृतदेह सापडला होता. या प्रकरणी आता वन खात्याने बेळगाव येथील दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी बेळगावच्या अत्तिवाड येथील सोमनाथ पाटील यास जगलबेट वन अधिकाऱ्यांनी अटक करून न्यायालयात हजर केलंय. तर बेळगाव येथीलच तानाजी गल्लीतील इंद्रजीत गसरी या दुसऱ्या संशयितास ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू आहे. दांडेली तालुक्यातील बर्ची वनक्षेत्रातील नानाकिसोडा गावाजवळ 18 डिसेंबर 2022 रोजी शिर व चारही पाय कापलेल्या अवस्थेत नरवाघाचा मृतदेह आढळून आला होता. त्यामुळे अज्ञात शिकारी किंवा तस्करांनी त्याचे पाय व शिर कापून नेले असावेत, असा संशय वन अधिकाऱ्यांनी व्यक्त केला होता. या प्रकरणी वन अधिकाऱ्यांनी विविध प्रकारे तपास केला आहे. सीसीटीव्ही कॅमेरा, घटनास्थळाच्या ठिकाणी असलेली मोबाईल ॲक्टिव्हिटी याच्या आधारावर तपास करून वन अधिकाऱ्यांनी दोघांना अटक केली आहे. 2 वर्षापूर्वी दांडेली तालुक्यातील बर्ची वनक्षेत्रात हातपाय कापलेल्या अवस्थेत वाघाचा मृतदेह सापडला होता. त्याचवेळी Joida तालुक्यातील जगलबेट येथे पासात अडकून मृत्यू झालेल्या बिबट्या आढळून आल्याने खळबळ माजली होती. या दोन्ही घटना घडल्या त्या दोन्ही जागेतील अंतर अंदाजे 15 किलोमीटर होते. दरम्यान वाघाच्या मृत्यूप्रकरणी राष्ट्रीय व्याघ्र संरक्षण प्राधिकरण आणि वन्यजीव अधिनियमाच्या निर्देशानुसार अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रगत तंत्रज्ञान, वनविभाग तसे तज्ज्ञांच्या मदतीने तपास सुरूच होता. 2 वर्षांनंतर हे प्रकरण सोडवण्यात अखेर वन विभागाला यश आलंय. गेल्या 3 दिवसापासून वाघ हत्या प्रकरणी बेळगावच्या 2 संशयितांची जगलबेट येथील वन खात्याच्या कार्यालयात कसून चौकशी सुरू आहे. या प्रकरणी होमस्टे मालक आणि खानापूर तालुक्यातील एका व्यक्तीची चौकशी करण्यात आली आहे. मात्र या प्रकरणी वन अधिकाऱ्यांनी अजूनही गुप्तता बाळगली आहे.